amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने प्रचाराचा वेग वाढविलाय. सोमवारी प्रभाग क्रमांक अकरा रुक्मिणीनगर फ्रेझरपुरा परिसरात शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार चारुशिला जामठे, पियुष राठी आणि सचिन बुंदिले यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेत्या प्रीती बंड यांनी भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेदरम्यान शिवसेनेच्या घोषणा, फटाक्यांची आतिषबाजी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. ठिकठिकाणी पुष्पगुच्छ देऊन प्रीती बंड व उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. या रॅलीमध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी बोलताना शिवसेनेच्या उपनेत्या प्रीती बंड यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असा ठाम विश्वास व्यक्त केला. लाडक्या बहिणीचे व्यक्त केलेला विश्वास लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ असलेले eknathshinde हे नेहमीच महिलांच्या पाठीशी उभे राहिले आहेत असे त्या म्हणाल्या. शिवसेनेच्या या प्रचार दौऱ्यामुळे प्रभागात राजकीय वातावरण तापले असून शिवसेनेच्या उमेदवारांना मिळणारे समर्थन स्पष्टपणे दिसून येत आहे.
amravati महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेची काय स्थिती आहे आणि कशा प्रकारे प्रचाराला प्रतिसाद मिळत आहे?
अं, शिवसेनेची स्थिती तुम्ही बघत आहे, प्रत्येक ठिकाणी उत्साह फार आहे आणि शिवसेनेची स्थिती ज्या पद्धतीने वाढते आणि ज्या पद्धतीने आम्ही वरवर चाललोय दिवसेंदिवस, मला असं वाटतं आम्ही किंग मेकर तर नक्की राहणार आहे या महानगरपालिकेत.
महापालिका क्षेत्रामध्ये असं वाटतं की चार वर्षापासून प्रशासक राज होता, काय चित्र होतं, म्हणजे जे शिवसेना त्याच्यावर परिवर्तन करणार?
नक्कीच करणार आहे, कारण घाणीचं साम्राज्य झालंय सगळ्या ठिकाणी. बऱ्याचशा गोष्टी आहे की ज्या या चार वर्षात मला असं वाटतं फार दुर्लक्षित झालेलं आहे आणि शिंदे साहेबांचा पा- हात आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे नक्कीच amravati महानगरपालिकेचे पालिकेची जर कायापालट करायची असेल तर शिवसेनेवर हा जनतेचा विश्वास हा दाखवावाच लागणार आहे आणि तो दिसणारही आहे.
लाडकी बहिणीचा सुद्धा जास्त फरक पडणार.
अं, बघा, साहेबांनी मला लाडकी बहीण म्हणूनच घेतलं, एक बहीण म्हणूनच जो आ- आणि म्हटलंय त्यांनी की जो तुझ्या आडवा येईल त्याच्या आडवा मी येईल, असे आमचे शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक बहिणीला तो अभिमान आहे.
काय येणाऱ्या काळामध्ये किती सीटा येणार असं वाटतं शिवसेनेला?
आम्ही तुम्हाला सांगतोय की आम्ही किंग मेकर नक्की राहणार आहे. किती सीट येणार आहे तो नंतरचा भाग आहे.
जर बहुमत मिळालं नाही शिवसेनेला तर मग mahayutisarkar होणार का राज्यासारखं?
बघूया, आज तुम्ही याच्यावर काही भाष्य करत नाही, पण दोन दिवसांनी नक्की बोलू याच्यावर.